हे राणी,
काय हो?
काय मग कसं काय होतं लग्न?
लग्न छान झालं ना.
वरात कसं काय होती?
वरात पण छान होती.
नवीन घर नवीन माणसं कस काय होती?
चालेल मग आता काय कर तू, हे तुझं सासर आहे, तू आता ते पहिलं किचन साफ कर, त्याच्या वासाने फार गुद मारायला लागले मला. आणि मला आहे ना फर्स्ट क्लासपैकी एक चहा आणून दे. हां जा मग आता चहा घेऊन ये मला.
बरं बरं ठीक आहे चालेल. बरं बरं. हे घ्या चहा.
आणला का?
गरम आहे.
अरे गरमच नाही हो,
अहो किती गरम आहे.
जा याला गरम करून आण. काय एक काम सांगितलं पाहिजे, एकही काम येत नाही.
ठीक आहे, खूप गरम आहे आता जरा. गरम असल्यावर परिणाम मग.
अरे पुरा पानचट आहे देव, त्याला काही साखर बिखर टाकली की नाही तू?
अहो साखर टाकली होती ना.
अरे माझे आजोबा कारखान्यात सदस्य होते, पोत्याने साखर होती आमच्याकडे, पोत्याने.
बरं
तरी तुझ्या वडिलाला म्हणलो होतो मी का लग्नामध्ये दोन साखरेचे आयटम ठेवा, गोड आयटम, ते सुद्धा नाही ठेवले. गुलाबजामुन असे बनले का रबर खाल्ल्यासारखं वाटलं आम्हाला. जाय त्याला साखर टाकून आण.
बरं बरं.
एक काम नीट धडच करीत नाही. काय आहे इथं? हे
हो घ्या, साखर टाकली.
अरे याला चमचा लागेल ना, याला कमी आता बोटाने ढवळू का? जा चमचा घेऊन ये.
बरं बरं आणते आणते.
काय मूर्ख बाई आहे काय.
हं, धरा.
आणि असंच घेऊ का चहा?
मग आणते आणते.
बिस्किट जा बिस्किट आण. अरे ते टॉमीचे बिस्किट आहे,
आता
टॉमी आपला कुत्रा आहे, तुला कुत्रा आणि माणूस म्हणलं फरक कळत नाही का? जाय आपले माणसाचे बिस्किट घेऊन ये.
अहो पण तुम्ही आता आत्ता म्हणले की टॉमी पण आपल्या घरातला सदस्य आहे.
अरे सदस्य आहे पण तो कुत्रा आहे ना, जाय.
बरं बरं आणते. हं, धरा.
आता ह्या असे खायचे कमी.
मग कसं आता?
अरे जरा व्यवस्थित ट्रे मध्ये आणायचं नाही, जा हे ट्रे मध्ये घेऊन ये.
बरं बरं आणते.
परत सांगायला नको मला, एक काम धडच करीत नाही.
बरं बरं. काय माणूस आहे हा, आणि काय माझ्या वडिलांनी मला बघून दिलंय स्थळ, हे आण ते आण ते आण. आता ह्या माणसाला नाही का चांगलं दाखवते. लय मला इकडं दे हे दे ते दे असं असं करून ठेवलंय ना यांना. आता खरोखर बिस्किट आणि चहाच कसं लागतंय ट्रेमध्ये काय दाखवतेच त्यांना लय.
बघते काय नाटक लावले केव्हाचं. हं म्हणे की टॉमीचे बिस्किट वेगळे, माणसाचे बिस्किट वेगळे. बिस्किट खायचे तर गपचूप चहा दिला होता गरम गरम, तर तो पिता नाही आला. आता यांना कसं बघा खाऊच घालते आता यांना.
आणला का चहा?
घ्या चहा. आणि तुम्ही म्हणले ना ट्रेमध्ये चहा आणि बिस्किट आण म्हणून, आता नाटक करायची नाही. किती वेळचं मला गरमच नाही, गारच नाही, फिक्काच झाला, गोडच झाला. तुमच्या आजोबाची त्याचा कारखाना होता का काय होतं? आता हे तुम्ही पिऊन घ्या आणि तर चमच्याने प्या. गपगुमाने चहा प्यायचा, कळला का नाही? लय वेळचे नाटक लावले, प्या गपचूप.
मैंने ये सोचा था, कब मैंने ये जाना था, तुम इतने बदल जाओगे, तुम इतना मुझे चाहोगे।